नमस्कार नमस्कार नमस्कार. आजच्या या कलादालनामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या या कलादालनामध्ये कोण येणार आहे माहिती का तुम्हाला? माहित नाही ना? मीच मीच सांगते. आजच्या या कलादालनामध्ये फणस येणार आहे. फणस फणस बघितला आहे ना? तो दिसायला काटेरी असतो पण मधून चक्क किती गोड असतो ना. तोच आजच्या कलादालनामध्ये तोच फणस घेऊन येत आहे आप माझीच मैत्रीण ईश्वरी. तर चला आपण पाहूया की ईश्वरी कोणता फणस आणते.
नमस्कार म्हणजे हाय, माझे नाव निवांत. निवांत नाही हा, मला ना मस्ती करायला, धडपडायला, चुळबुळ करायला खूप आवडते. म्हणून तर घरातली मोठी माणसं मला नेहमी म्हणतात, अरे निवांत राहा रे जरा निवांत. हा, तर ह्याच मोठ्या माणसांविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. मोठमोठ्या माणसांना ना छोटी छोटी गणितं अजिबात सोडवता येत नाही. म्हणजे मोठी माणसं छोटी गणितं सोडवतात पण ते बरोबर नसतं इतकंच. मग हे ऐकल्यावर तुम्ही म्हणाल, तुला कसं कळलं रे निवांत, तू तर एवढासा इयत्ता पहिलीतला. तर अगदी बरोबर, आज मी तुम्हाला हे सांगणार आहे. अहो अगदी खराखुरा घडलेला प्रसंग आहे हा. मग एका आणि ठरवा. काल आमच्याकडे आली रेखा मावशी. मावशी म्हणाली, न्यू मी तुला एक गणित घालू, बघ त्याचं उत्तर बरोबर झालंस तर मी तुला एक गंमत जम्मत देईन, एक टॉप बक्षीस देईन, बोल. मी थोडा वेळ विचार करून म्हणालो, ठीक आहे. मावशी सुद्धा तयारीने झालती. ती म्हणाली, हे बघ मी तुला पाच चॉकलेट दिली, त्यातले तू दोन चॉकलेट खाल्लीस तर तुझ्याकडे किती चॉकलेट शिल्लक राहिली? आता उत्तर सांग चटकन चटकन, बक्षीस घे पटकन पटकन. मी चटकन पटकन म्हणालो, पाच पाच. माझं उत्तर ऐकताच मावशी गांगरली, म्हणाली, कसं काय रे? मी म्हणालो, अगं त्यात काय, दोन चॉकलेट पोटात आणि तीन चॉकलेट हातात, मग झाली की नाही पाच, चल दे माझं बक्षीस. मावशी मला चिडवतच म्हणाली, अरे खाल्लेली चॉकलेट मोजायची नव्हती म्हणून तुझं उत्तर चूक चूक चूक. मी रागातच म्हणालो, कसं काय चूक, कसं काय चूक? तू म्हणाली तुझ्याकडे किती चॉकलेट शिल्लक राहिली, मग खाल्लेली चॉकलेट माझ्याकडेच राहणार की कुठे दुसऱ्याकडे जाणार, सांग ना सांग. मावशीला काही नीट उत्तर देता झालं नाही. मग ती थोडा वेळ विचार करून म्हणाली, बरे बरे, आता मी तुला एक सोपं गणित घालते, त्याचं उत्तर दिलं त्याचं उत्तर बरोबर दिलंस तर बघ. मी जोरात ओरडलो, गणित सांग. मावशी म्हणाली, ब हे बघ मी तुला पाच फणस दिली, त्यातली तू तीन फणस खाल्लीस तर तुझ्याकडे किती फणस शिल्लक राहिली? आणि हा, खाल्लेली फणस अजिबात मोजायची नाही हा, आधी सांगून ठेवते. चल आता उत्तर सांग चटकन चटकन, बक्षीस घे पटकन पटकन. मावशीचं इतकं सोपं गणित ऐकताच मी ओरडलो, पाच पाच पाच. माझं उत्तर ऐकताच मावशी गंग मावशीला गरगरलं. ती ती डोकं गच्च धरून म्हणाली, आ कसं काय रे? मी म्हणालो, अगं एकदम सोपं, आम्ही लहान मुलं एकासोबत तीन फणस खातच नाही, म्हणून मी तीन फणस खाल्लेच नाही, मी तीन फणस खाल्ले नाही म्हणून मी ते मोजलीच नाही, म्हणजे उत्तर पाच पाच पाच. बक्षीस दे लवकर, मी करतो नाच नाच नाच.
माझं उत्तर ऐकताच मावशी गांगरली, गडबडली, थोडीशी घाबरली आणि मटकन जमिनीवर बसली. मी तिला धीर देत म्हणालो, अगं असं काय करतेस, थांब मी तुला एक गणित घालतो, बघ त्याचं उत्तर बरोबर देशील. मावशीने कशी बशी मान डोलवली. आ सांग भाऊ, असं कोण आहे ज्याला सहा पाय, चार डोळे, दोन हात आणि एक शेपटी आहे? मी असं विचारताच मावशी भीतीने थरथरली. तिने क्षणभर दोन्ही हाताने डोकं गच्च धरलं. मावशी चाचरत म्हणाली, मला नाही माहित, हे काय विचित्रच, सहा पाय, चार डोळे, दोन हात आणि एक शेपटी. ई मला नाही बाई असे चित्र विचित्र प्राणी माहित. शारलेली मावशी पाहत मी म्हणालो, अगं मावशी हे प्राणी तुझ्या ओळखीचेच आहेत. पण मावशीला काही कळलंच नाही. मग मी समजूच्या सुरात म्हणालो, अगं मावशी सहा पाय, चार डोळे, दोन हात असं कोण म्हणजे घोड्यावर बसलेला माणूस. काय कशी जिरवली. माझं उत्तर ऐकताच जमिनीवर बसलेली मावशी घोड्यासारखी टणकन उभी राहिली. माझी पाठ थोपटत ती म्हणाली, वा वा, तुझं कोड एकदम सही. तुझ्या या कोडाचं उत्तर मला आयुष्यात देता आलं नसतं. अगदी तू घोड्यावर बसली असती तरी सुद्धा. मी असं म्हणतात मावशी खी खी करत हसली. मी खुशी देऊन म्हणालो, मावशी मावशी तुला मी आणखी एक कोड घालू? माझा गालगुच्चा घेत मावशी म्हणाली, नको नको, आज इतकंच पुरे, मी तुझ्यावर खूप खुश आहे. तू बोल तुला काय हवंय, तू जे मागशील ना ते मी तुला देईल. मी चटकन पटकन म्हणालो, मला ना फणसा एवढं चॉकलेट हवंय. मी असं विचारतात मावशी, मावशीचा चेहरा फणसासारखा झाला. कळालं ना काय झालं असेल? हा, तर मी मोठमोठ्या माणसांना छोटी छोटी कोडं अजिबात घालत नाही, उगाच त्यांचा फणस व्हायला नको. धन्यवाद. मी जी आज एकांकिका सादर केली आहे ना, तर त्या एकांकिकेचे एकांकिकेचे लेखक आहे राजू तांबे. या एकांकिकेचं नाव आहे फणस. आणि नक्कीच तुम्हाला मी सादर केलेली एकांकिका आवडली असेल. Thank you.